Sanej Ayurvedic food supplement and medicine. पोलीस हवालदाराचे रिव्हॉल्व्हर मुलाने केले हवेत फायरिंग. पुणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या हवालदाराच्या मुलाने वडिलांचे रिव्हॉल्व्हर घेऊन हवेत फायरिंग केले. त्याचा मोठ्या मुलानं व्हिडिओ काढला. 3 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आता व्हायरल झाला असून त्याविरुद्ध तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार रमेश बाबूराव केकान, पार्थ रमेश केकान आणि अथर्व रमेश केकान, सर्व राहणार इस्टेला सोसायटी, वाकड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंखे यांनी वालचंद नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रमेश केकान हे ग्रामीण पोलीस मुख्यालयात हवालदार म्हणून कार्यरत आहेत. इंदापूर तालुक्यातील कळस इथं त्यांची सासूरवाडी आहे. ते सीताराम रामदास ओमासे या सासऱ्यांकडे आपल्या कुटुंबासह 3 वर्षापूर्वी आले होते. त्यांच्याकडे अधिकृत परवाना असलेले रिव्हॉल्व्हर आहे. त्यांनी अनधिकृतपणे परवाना अटी शर्तीचं उल्लंघन करून आपला मुलगा पार्थ केकान याच्या ताब्यात दिले. पार्थ याला रिव्हॉल्व्हर हाताळण्याचं कसलंही ज्ञान नसताना त्यानं त्या रिव्हॉल्व्हरमधून हवेत फायरिंग केले. या फायरिंगचा व्हिडिओ त्याचा मोठा भाऊ अथर्व यानं पार्थ याच्या मोबाईलमध्ये काढला होता. त्यानंतर 3 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ पार्थ केकान याने आता सोशल मीडियावर अपलोड केला. सोशल मीडियावरील हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने पोलिसांच्या लक्षात आले. त्यांनी त्याचा शोध घेतला असता तो इंदापूर तालुक्यातील कळस गावात व्हिडिओ शूट केल्याचे व पोलीस हवालदाराच्या मुलांनी केल्याचं आढळून आले. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक टेळकीकर तपास करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.